नमस्कार मंडळी, स्वागत आहे Megha Vlogमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, आज आहे संडे आणि आज असं ठरवलं की आम्ही मच्छी घेऊन येणार आहे. तर आज सकाळी आम्ही उमेश नगरला जाऊन मच्छी घेऊन येणार आहे. पण हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट येईल मंडळी, पण रेसिपी खूप भन्नाट असेल. तर मी इथे लाल मिरच्या भिजत टाकते पाण्यामध्ये, कारण हे अर्धा तास तरी भिजत टाकून ठेवायला लागतात. तर मी इथे बेडगी मिरची आणि धणे आणि तिरफळ भिजत घातलंय, कारण तिरफळ टाकल्यानंतर मच्छी अजून खूप छान लागते. माझ्याकडे बडीशोप नाही आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका आणि ते अर्धा तास भिजत ठेवा. आणि मी उमेश नगरला जाऊन बघा मच्छी काय घेऊन आली आहे. तर मी इथे व्हाईटवाली कोळंबी घेऊन आली आहे मंडळी. खूप छान मस्त ताजी मच्छी मिळाली आणि आमच्या डोंबिवलीमध्ये उमेश नगरला खूप छान ताजी मच्छी मिळते, म्हणून मी तिकडेच जाऊन मच्छी घेते. आणि मी इथे ही कोळंबी आणली आहे आणि सौंदळे मच्छी आणली आहे, जी फ्राय करण्यासाठी खूप छान लागते आणि त्याचं सारही खूप छान लागतं. पण मी इथे फ्राय करायला सौंदाळे घेऊन आली आहे. तर हे तीन सौंदाळे मी घेतले आहेत, कारण एवढे पुरेसे आहेत. तर मंडळी, आपण ही मच्छी छान स्वच्छ साफ करून घेऊया. तर इथे कोळंबी बघू शकतात आणि खूप मोठी कोळंबी आहे आणि खूप छान आहे, ताजी आहे. तर आज आपण मालवणी पद्धतीत आज कोळंबीचं सार बनवणार आहोत, जे खूप छान लागतं. तुम्ही एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण खूप छान मालवणी पद्धतीतली रेसिपी आहे. तर मी इथे कोळंबी छान स्वच्छ साफ करून घेतली आहे आणि ते धुवूनही घेतली आहे. तर आपण आता इथे मच्छीना मीठ आणि आगळ लावून घेणार आहोत मंडळी. तर आपण इथे साफ करून घेतलेल्या मच्छीला कोळंबीला मीठ टाकून ठेवणार आहोत, मीठ लावून ठेवणार आहे. आणि सौंदाळ्यांना मीठ आणि आगळचा रस लावून ठेवणार आहोत, कारण ते फ्राय करायचे. त्यामुळे कसं ना की आगळ लागला की मच्छी खूप छान चवीला लागते, आंबटपणा असतो त्याच्यामुळे खूप चवीला येते ती. त्यामुळे आपण मीठ आणि आगळ असं लावून ठेवणार आहोत. तर ते आपण छान असं लावून घेऊया. मच्छीला मीठ आणि आगळ लावून एक साईडला करून ठेवलंच आहे मंडळी. आता आपण इथे कोळंबीच्या सारासाठी वाटण वाटून घेऊया, जे मी मिरच्या मगाशी म्हणाले तुम्हाला भिजत टाकल्यात, तर अर्धा तास त्या भिजल्या आहेत चांगल्या, कारण मग मिरची खूप छान वाटली जाते. तर आपण मिक्सर लावून घेऊया. मिरच्या आपण टाकल्या आहेत, परत त्यात दोन मोठे टॅमॅटो टाकले आहेत मी. टॅमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत, अर्धा कांदा घ्यायचा आहे आपल्याला आणि ओलं खोबरं. हे ओलं खोबरं मी एक वाटी खवलंय नारळाची, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि आपण याच्यात थोडीशी हळद पण टाकणार आहोत मंडळी.
हळद टाकून झाली की थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये लावून घ्यायचं आहे आणि बारीक करायचं आहे. खरं तर खूप जाड नाही ठेवायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं की मी हे वाटून घेतलंय पूर्ण बारीक, आणि हे एकत्र वाटलं तरी चालेल आणि वेगवेगळं वाटायची काही गरज नाहीये, मी एकत्रच वाटते. तर हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलंय आणि आता आपण इथे कोळंबीचं सार फोडणीला घालून घेऊया मंडळी. खूप छान मस्त सार होता आणि चार घास खरंच जास्त जातील तुमचे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर मला तुम्ही कमेंट केली तरी चालेल की सार किती सुंदर झालंय म्हणून. तर आता आपण इथे गॅस पेटवून भांडं ठेवूया. भांडं तापलंय तर आपण आता इथे भांड्यात तेल घेऊया आपण फोडणीसाठी. आणि आता फोडणीसाठी मी बारीक कापलेला कांदा घेतलाय, थोडासा कढीपत्ता घेतलाय. तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला, कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि मग त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलंय मच्छीसाठी ते टाकायचं आहे याच्यामध्ये फोडणीला आणि ते चांगलं परतवायचं आहे त्याच्यामध्ये कांद्यामध्ये. तुम्ही बघू शकता त्याचा कलर आहे, पा आणखीन तो भाजल्यानंतर अजून कलर छान चेंज होतो. आणि बेडगी मिरचीने तर खूप छान टेस्ट लागते. आणि या मच्छीसाठी बेडगी मिरचीच वापरा शक्यतो, कारण चवीला खूप आहे. मालवणी जेवढ्या मच्छीच्या रेसिपी आहेत ना, ते सार बनवायचं असेल तर त्याच्यासाठी बेड बेडगी मिरचीच वापरावी, कारण चवीला खूप छान लागते. तुम्ही टॅमॅटो वापरला नाही तरी चालेल, पण मी टॅमॅटो घालते कारण त्याने अजून छान चव येते. तुम्ही बघू शकता खूप छान कलर आलाय त्याला, असं मस्त लालसर आणि खूप छान लागतं चवीला. तुम्ही खरंच सांगते नक्की ट्राय करा आणि हे कोळंबीचं सार एकदा बनवून बघा. वाटण चांगलं परतून झाल्यानंतर मिक्सरच्या त्याच भांड्यात आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ते वाटणामध्ये टाकायचं आहे, कारण आपल्याला सार बनवायचं आहे तर पाणी ओतावं लागेल. आणि शक्यतो गरम पाणी घाला, मी गरम पाणी घालते कारण उकाळा लगेच येतो म्हणून. तर आपल्याला इथे आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं तेवढं टाका, म्हणजे कमी जास्त पातळ किंवा जाड मध्यम जसं ठेवायचं आहे तसं तुमच्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. कारण तुम्हाला जर ते भाकरी चपातीसोबत जर खायचं असेल तर तसं पातळ म्हणजे एकदम पातळ नाही, मीडियम तुम्ही ठेवू शकतात. तर मी इथे माझ्या प्रमाणे मी ते पाणी टाकलंय. आता हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि परत एकदा चमच्याने ढवळून आपल्याला मंडळी ते एक कड काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याला एक कड आलाय. कड आल्यानंतर पण आपण चमचा फिरवून घेणार आहे. कधीही वाटण टाक फोडणीला टाकल्यानंतर एक कड आल्यानंतरच कोणतीही मच्छी आपल्याला त्यात टाकायची आहे. तर मी आता इथे जी कोळंबी साफ करून ठेवली होती आणि मीठ लावलेलं होतं, तर ते मीठ लावल्यानंतर पण आपण एका पाण्याने परत धुवून घ्यायचे आणि मग ती वाटणामध्ये आपल्याला सारात टाकायचे. तर मी कोळंबी सारात टाकली आता. तर आपल्याला इथे कोळंबी छान शिजवून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला न विसरता कोकमही टाकायचा आहे, कारण कोकमाशिवाय तर साराला चव नाही आहे मंडळी. तर कोकम तर काय बाहेर कुठेही उपलब्ध आहे, मिळतं बाहेर बाजारात पण. तर त्याच्यात आपण आता कोकम टाकलंय आणि आता आपण परत त्याला छान शिजवून घेणार आहोत पंधरा मिनिटं झाकण ठेवून. तर आपण शिजवून घेऊया. आता आपण इथे पंधरा मिनिटानंतर झाकण काढून बघूयात आपली मच्छी शिजली आहे. एक जास्त टाइम लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटात आपलं सार नक्कीच होतं. तर तुम्ही बघू शकता किती भन्नाट असं कोळंबीचं सार झालंय. वरून आपण आता इथे बारीक कोथिंबीर टाकायची आहे मंडळी. आणि आता आपलं इथे कोळंबीचं सार रेडी झालंय. तर खूप छान असं म्हणजे त्याचा जो स्मेल आहे ना तो असं खूप भारी वाटतोय. आणि असं बोलतात ना की मच्छी असल्यानंतर प्रत्येक जणच आपला मालवणी माणूस असू दे किंवा अजून कोणी असू दे, चार घास जास्तच खातात आणि जास्तच जेवण जातं मच्छी असल्यावर. तर आपल्या इथे कोळंबीचं सार मालवणी पद्धतीतला रेडी झालाय. मी गॅस बंद केलाय आणि आता इथे थोडासा मी कोळंबी मसाला पण बनवणार आहे मंडळी. तर बनवतेच आहे म्हटलं तर म्हटलं तुम्हालाही दाखवू. तर इथे मोठे दोन कांदे मी कापून बारीक घेतलेत, तर ते फोडणीला टाकायचे. थोडासा कढीपत्ता टाकू आणि हे चांगला कांदा एक पाच मिनिटं तरी छान परतवून घेऊया मंडळी आपण. आणि कांदा चांगला पाच मिनिटं परतवून झाला की आपल्याला बारीक दोन कापलेले टोमॅटो घ्यायचे आहेत, तेही चांगले परतवून घ्यायचे आहेत. आणि मी आलं लसूणची पेस्ट टाकायची राहिली होती तर ती मध्यभागावर मी परत टाकून फिरवून घेतली आणि हे छान असं पाच मिनिटं परत मी परतवून घेतलंय. आणि आपण आता त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून फिर परत ते चमच्याने परतून घेऊन एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता इथे झाकण काढून घेतलंय आपण. तर आपण आता याच्यामध्ये मसाले मी इथे मसाले लाल तिखट पावडर टाकली आहे, म्हणजे लाल मिरची पावडर टाकली आहे. त्याच्यानंतर मालवणी मसाला टाकला आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि मी मंडळी इथे चिकनचा मसाला टाकला आहे, कारण त्याने चव खूप छान येते, त्यामुळे असे हे मसाले वापरले आहेत मी. तर ते मसाले चांगले टोमॅटो कांद्यामध्ये परतवून घेऊयात.
आणि एक मिनिटासाठी फक्त आपण इथे झाकण ठेवून घेऊयात मंडळी. एक मिनिटानंतर परत आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल कसं सुटलंय थोडंसं, कारण मग त्याला छान अशी तरी टाईप येते. आणि आपल्याला असंही हे पातळ ठेवायचं नाहीये, मसाला म्हटल्यानंतर थोडासा ग्रेव्ही टाईप असतो. तर आपण आता इथे कोळंबी टाकून घेणार आहोत जी मसाल्यासाठी आपण ठेवली आहे. तर इथे आता कोळंबी टाकून घेतली आहे आणि आता परत ती कोळंबी त्या मसाल्यामध्ये चांगली परतवून घेऊयात आपण. आणि आज मी इथे ही कोळंबी मसाला जो आहे तो मी वाफेवर बनवणार नाहीये, नेहमी मी वाफेवर बनवते, आज मी पाणी टाकून घेणार आहे. तर आपण आता ह्याच्यात गरम पाणी टाकून पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा चमच्याने ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि मिक्स करून झालं की आपण याच्यावर वीस मिनिटासाठी ही कोळंबी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत मंडळी. तर आपण एक वीस मिनिटाने आपण परत बघूयात. आणि आपण इथे आता वीस मिनिटानंतर झाकण काढून काढून घेऊयात आणि आपण कोळंबी बघूयात. कोळंबी आपली शिजली आहे का. तर मंडळी इकडे कोळंबी तर आपली शिजली आहे चांगली. तर इथे आपण परत याच्यामध्ये आपण आपल्याला कोकम टाकायचा आहे. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ पण टाकू शकता, चिंच भिजत घालून चिंचेचं पाणीही टाकू शकता त्याच्यामध्ये, त्यानेही ती कोळंबी खूप छानच लागेल. पण कोकम कसं आहे, आमच्याकडे कोकम असतात त्यामुळे मग मी कोकमच टाकते त्याच्यामध्ये. कोकम टाकल्यानंतर पण आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. मंडळी सांगायचं हे आहे की व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे पण रेसिपी तेवढे खूप छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा हे रेसिपी. जर तुम्ही करून बघाल आणि खाल ना तर तुम्ही नेक्स्ट टाइम परत नक्कीच बनवाल एवढी मला आशा आहे. तर आपली आता ही कोळंबी रेडी झाली आहे मंडळी. आता आपण इकडे आगळ लावून ठेवलेले जे सौंदाळे आहेत ते फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा, त्यात आपण मालवणी मसाला, लाल तिखट आणि मीठ असं मिक्स केलेले मसाले आहेत. आणि ते आपल्याला आगळ लावून ठेवलेले माशा मासे जे आहेत ते फक्त त्याच्यामध्ये फिरवून आपण इकडे गॅसवर तवा ठेवलाय आणि त्यात तेलही टाकलंय, तर ते गरम करत ठेवलंय. तर आपण त्याच्यात मासे फिरवून फक्त आपण तिथे फ्राय करायला. तर आपण इकडे तव्यावर जे तेल ठेवलंय ते तापलंय, तर आपण मच्छी ही फ्राय करून घेऊया मंडळी. मी फ्राय करून घेते पटकन.
इकडे मंडळी आपली मच्छी फ्राय करून झाली आहे. तर लगेचच आपण आता इकडे सोलकढी बनवून घेणार आहोत. मालवणी पद्धतीतली सोलकढी जी आपण नॉनव्हेज खाल्ल्यानंतर नक्कीच पितो आणि खरंच जेवण म्हणजे खूप छान जिरतं, असं खूप हेवी जेवल्यासारखं वाटत नाही. आणि नक्कीच आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर सोलकढी तर म्हणजे भारीच ना. त्यामुळे मी आता इथे सोलकढीसाठी एक वाटी खवलेलं खोबरं घेतलंय ओल्या नारळाचं, दोन लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत आणि तीन आणि थोडंसं जिरं टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून आपल्याला आता हे मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला वाटून घेतलंय. एका भांड्यात आपण एक गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यात हा सगळा जो रस आहे तो गाळून छान घ्यायचा आहे मंडळी. आणि त्यात आपल्याला आता इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आगळ, कोकमचा जो आगळ आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर ते छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे मंडळी. तर अशा प्रकारे आपली मालवणी पद्धतीतली सोलकढी पण रेडी झाली आहे मंडळी. खूप छान अशी बघू शकतात तुम्ही किती छान कलर आलाय. जशी तुम्ही बाहेर विकत घेतात तर तुम्ही घरीही बनवू शकतात. खूप छान सोलकढी आहे आणि छान होते, एकदम सोप्या पद्धतीत आहे, खूप जास्त हे नाही आहे, एक पाच मिनिटात होणारी ही सोलकढी आहे. तर आपली मंडळी आपली ही अशी थाळी मस्त रेडी झाली आहे. मालवणी पद्धतीतल्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ भले मोठा झालाय पण रेसिपी तेवढ्या भन्नाट आणि चवदार आहेत. जर तुम्ही बनवून खाल तर नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्ही नेक्स्ट टाइम पण कराल. व्हिडिओ मोठा झालाय मंडळी, पण तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटू असे नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.